स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये. आज खूप विशेष आणि खूप सुंदर असा व्हिडिओ आहे. तुम्ही सुरुवातीच्या काही क्लिप्स तर बघितल्याच असतील, पण त्याचा मागे एक काही छान असा उद्देश आहे. आजचा व्हिडिओ खूप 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 महत्त्वाचा असणार आहे, कारण आजचा हा जो व्हिडिओ आहे हा खरं तर कालच गुरुपौर्णिमेलाच येणार होता, पण काही कारणास्तव तो येऊ शकला नाही. कारण सकाळी मी दोन तीन शॉर्ट्स बनवले, व्हिडिओ बनवले आणि त्यानंतर बऱ्याच ताई दादांची व्हिजिट आपल्या ऑफिसवर, शॉपवर असल्यामुळे मला व्हिडिओ करून तुम्हाला ते दाखवणं शक्य झालं नाही. जे माझ्या मनात होतं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण हे करूया, पण शक्य तसं झालं नाही. पण काही गोष्टी केल्या आणि व्हिडिओ शूट करायचा फक्त राहिला, तर हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, योग्य दिवशी योग्य वेळी आणि महालक्ष्मीची इच्छा जेव्हा असते तेव्हाच ती सगळ्या गोष्टी करून घेते. आणि त्याचप्रमाणे आज शुक्रवार आहे, महालक्ष्मीचा वार आहे, मग त्यामुळे तिची इच्छा हेच असेल की आजच्या शुक्रवारी शुभ दिवशी या गोष्टीची सुरुवात व्हावी. तर बघा, काही दिवसांपूर्वी जेव्हा मी हा व्हिडिओ केला होता की तीन अद्भुत अनुभव मला आले, चमत्कार, एक काइंड ऑफ अनुभव, ज्या काही गोष्टी होत्या त्या मला दिसल्या किंवा माझ्याबरोबर घडल्या. पण त्यावेळेस मी गेले कुठं होते, तर मी एक अशा ठिकाणी गेले होते जिथे माझे एक गुरु आहेत. आणि तुम्हाला जसं मी आधीपासून सांगत आलेली आहे, आत्ता नाही पण खूप आधीपासून, तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघा, जिथे मी आपल्याकडील जे धनलक्ष्मी कुंचम आहे त्याची माहिती जी सांगत असते, त्याप्रमाणे जेव्हा कधी मी सांगते तेव्हा तुम्हाला दरवेळेस सांगते की मी जिथून ते ऐकलं आहे, शिकले आहे, समजले आहे, तिथे मी परत गेले होते. माझ्या मिस्टरांचंही काम होतं प्लस माझंही काम, असं दोन्ही गोष्टी करून आम्ही गेलो होतो. आणि त्यामध्ये तिथे एक साधना होती, तीन दिवसाची साधना होती, तिथे होम हवन असतो. तर त्यामध्ये बऱ्याच गोष्टी होत्या आणि अजून काही गोष्टी ज्या आहे मी आज रिव्हील करणार आहे, त्या गोष्टीमध्ये मी माझ्या गुरूंशी थोडा संवाद साधला, त्यांना माझ्या आपल्या ह्या छान प्रवासाबद्दल सांगितलं, त्यांनी शुभ आशीर्वाद दिले, खूप शुभ आशीर्वाद दिले. आणि असं समजेल की त्या आशीर्वादामुळे किंवा त्या गोष्टीचमुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले स्वामी महाराज, महालक्ष्मी आई यांच्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घडत गेल्या. खरंच खूप छान होतं ते सगळं. पण महत्त्वाचं असं की जसं मी सांगितलं होतं की मी जे गेले होते हे तुमच्या सर्वांसाठीच गेले होते. तर आपल्या धनलक्ष्मी कुंचममध्ये आपल्याला काही गोष्टी करायच्या होत्या किंवा अजून मला त्याबद्दल काही ज्या काही त्यातल्या सिद्धी साधना असतात त्या समजून घ्यायच्या होत्या आणि त्यासाठीच मी दक्षिण भारतात गेले होते. बघा, दक्षिण भारतात श्रीयंत्राची सिद्धी साधना आणि त्याचबरोबर त्याची प्राप्ती करण्यासाठी भरपूर असे मंत्रोपचार ज्या उपासना केल्या जातात आणि त्यासाठी भरपूर मोठे मोठे असे उपक्रम तिथे कर केल्या जातात, ज्यामध्ये आपण जर भाग घेऊन त्या गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्याला त्याचं महत्त्व कळतं. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की धनलक्ष्मी म्हणजे लक्ष्मी जी आहे, महालक्ष्मी जी आहे, हिची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे आणि त्याचमुळे तिच्याबरोबर ज्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत, ज्या काही रत्न, जे काही समुद्रातल्या गोष्टी ज्या काही आपण अर्पण करतो, या सगळ्या तिच्याबरोबर आल्या म्हणून आपण त्या पूजतो. पण त्याचबरोबर भगवान विष्णू हे वैकुंठात वास करतात आणि त्याचबरोबर महालक्ष्मी जी आहे तिची साधना करताना आपण विष्णू भगवानांची सुद्धा साधना करतो. त्यामुळे काही गोष्टी अशा असतात की तिला आपण शक्ती स्वरूप म्हणतो. का तर शिवशक्ती हे तुम्हाला माहिती असेल, शिवशक्ती आणि त्याचबरोबर महालक्ष्मी सुद्धा एक शक्ती स्वरूप आहे. आणि त्याचबरोबर महालक्ष्मी कशावर विराजमान आहे तर महालक्ष्मी विराजमान आहे ही श्रीयंत्रावर. आणि श्रीयंत्र हे तुम्हाला माहिती आहे का की श्रीयंत्र ची जी स्थापना आहे, त्याची सिद्धी आहे, श्रीयंत्र साधना आहे, ही कोणी कोणी आपल्यापर्यंत पोहोचवली, आपल्यापर्यंत ह्याची साधना, यातल्या ज्या पूजा विधी ह्या सगळ्या आहेत ह्या कोणी आपल्यापर्यंत पोहोचवल्या? तुम्हाला नक्की मा-, नाव माहिती असेल किंवा तुम्हाला जर काही गोष्ट माहिती असेल की श्रीयंत्र आपल्या पूजा कार्यामध्ये, आपल्या शुभ गोष्टींमध्ये कसं काय आलं, शक्ती स्वरूप आपल्याकडे कसं काय आलं, हे तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा की श्रीयंत्र आपल्या पूजामध्ये किंवा आपल्या साधनेमध्ये कुठून आलं. नक्कीच तुम्हाला माहिती असेल, पण चालेल, मीही तुम्हाला सांगते. बघा, श्रीयंत्राची प्राप्ती जी आहे ही श्री शंकराचार्य यांना महादेवांनी करून दिली. म्हणजे महादेवांनी त्याची सिद्धी, त्याची साधना, त्या, त्याची उपासना कशी करायची ही महादेवांनी सांगितली. आणि महादेवांनी काय सांगितलं हेही तुम्हाला सांगते. महादेव म्हणाले, शंकराचार्य तू अद्वैताचा प्रचार करतो. अद्वैताचा म्हणजे ते काय होते, ते अद्वैत वेदांताचे प्रचार करायचे, त्यांचे प्रणेते होते. आणि मुख्य उद्दिष्ट त्यांचं काय होतं की लोकांच्या मागचा जो अहंकार आहे, अंधश्रद्धा आहे, त्याचबरोबर लोकांमध्ये जे अज्ञान आहे ते दूर करायचं आणि त्यापासून लोकांमध्ये ब्रह्मज्ञान, चांगल्या गोष्टी त्यामध्ये त्यांच्यामध्ये त्या तयार करायच्या, अशी त्यांची इच्छा होती आणि त्यावर ते कर्म करायचे. त्याबरोबर बघा, शंकराचार्य यांनी अनेक क्षेत्रात भ्रमण करून, बऱ्याच ठिकाणी भ्रमण करून त्यांनी साधना केली. त्यानंतर ते काशीमध्ये गेले आणि काशीमध्ये गेल्यानंतर त्यांनी तिथे महादेवांची साधना केली. वाराणसी काशी इथे जाऊन त्यांनी महादेवांची साधना केली, तपश्चर्या केली आणि तिथे जाऊन महादेव त्यांना प्रसन्न झाले. आणि महादेव जेव्हा त्यांना प्रसन्न झाले तेव्हा ते त्यांना म्हणाले की हे शंकराचार्य, तू अद्वैताचा प्रचार करतो, तू त्याचा प्रणेता प्रणेता आहेस आणि त्याचमुळे भक्तांना विशेषतः जे गृहस्थ आहेत, जे गृहस्थ म्हणजे आपल्यासारखे जे गृहस्थ आहेत त्यांना एक मूर्त स्वरूप लागते. त्यांना फक्त मंत्र, स्तोत्र किंवा असं किंवा फक्त आपण म्हणलो हा लक्ष्मी आहे, पण ती कशी आहे, काय आहे, हे मूर्ती स्वरूप लागते की आपण त्याची पूजा करू, त्याची उपासना करू. त्यासाठी एक मूर्त स्वरूप लोकांना, गृहस्थांना हवी असते आणि त्यामुळे तू श्रीविद्याचा प्रचार कर, श्री साधनेचा, श्रीयंत्राचा प्रचार कर. आणि श्रीयंत्र हेच परमेश्वरीचे सगुण स्वरूप आहे. परमेश्वरीचे सगुण स्वरूप म्हणजे शक्ती स्वरूप आहे असं महादेव म्हणाले. आणि त्यानंतर शंकराचार्य यांनी श्रीयंत्राची सिद्धी त्यांना मिळाली. त्याचनंतर श्रीयंत्र हे त्रिपुर सुंदरी देवीचे सुद्धा यंत्र स्वरूप आहे. म्हणजे श्रीयंत्रावर त्रिपुर सुंदरी देवीचे सुद्धा खूप महत्त्व आहे, त्यांची सुद्धा साधना केली जाते आणि त्यामध्ये संपूर्ण विश्वाची ऊर्जा आहे असं म्हटलं जातं. आणि त्याचमुळे श्रीयंत्राची स्थापना, श्रीयंत्राचं पूजन आपल्याकडे व्हायला हवं. आणि कारण त्यामध्ये जी रचना केलेली आहे ती पूर्णपणे श्रीयंत्र शक्ती स्वरूप असल्यामुळे जे काही तुमच्या मागे गोष्टी असतील त्यातून तुम्हाला बाहेर पडायला नक्कीच मार्ग मिळतो. कारण यामुळे काय होतं तर बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे बघा, त्यातले घटक तुम्हाला सांगते. त्यामध्ये घटक आहे बिंदू, त्रिकोण, वर्तुळ, चौकोन. बिंदू काय करतो? बिंदू त्यातलं काय आहे तर ब्रह्म परमे परब्रह्माचे प्रतिनि प्रतिनिधित्व करतो. त्याचबरोबर त्रिकोण जे आहे ते इच्छाशक्ती, ज्ञानशक्ती, क्रियाशक्तीचे प्रतिनिधित्व करते. वर्तुळ जे आहे ते सृष्टीतील ऊर्जा व संरचना जी आहे ती करत असते. त्याचबरोबर चौकोन जे आहे स्थिरता आणि सुरक्षा दर्शवते, म्हणजे प्रोटेक्शन जे आहे ते दर्शवते. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यासाठी श्रीयंत्राची साधना जी आहे ती शंकराचार्य यांनी महादेवांच्या सांगितल्यानंतर त्यांनी ती केली आणि त्यानंतर त्याचा प्रचार प्रसार केला. त्यांनी सांगितले की श्रीयंत्र जे आहे ते सगुण आणि निर्गुण हे दोन्ही आहे, ते म्हणजे अखंड आहे. त्याचबरोबर ते इतके शक्ती स्वरूप आहे की ते नक्कीच तुम्हाला खूप छान असे रिझल्ट देणार आहे. हे अद्वैताचे पूर्ण मूर्त स्वरूप आहे आणि त्यामुळे ह्या श्रीयंत्र साधनेने, श्रीयंत्र सिद्धेने तुम्हाला आध्यात्मिक प्रगती होते, आध्यात्मिक उन्नती होते, ऐहिक ऐहिक भौतिक तुमच्यामध्ये तुम्हाला मिळत असते, समृद्धी मिळत असते. तर या खूप गोष्टी आहेत ज्या श्रीयंत्रामुळे आपण करतो. आता एवढा मोठा आठ मिनिटाचा व्हिडिओ मी फक्त आणि फक्त माहितीचा केला. हे जे काही मी तुम्हाला श्रीयंत्राबद्दल सांगितले याच्या मागचा उद्देश काय आहे हे तुम्हाला नक्कीच कळणार आहे, कारण ह्या उद्देशामागे तुम्हाला खूप छान अशी माहिती यापुढे मिळणार आहे. कारण कसं आहे, आत्ताचा हा व्हिडिओ मला एवढी सगळी माहिती तुम्हाला का सांगावी लागली का, तर ह्याचा मागे एक खूप मोठा उद्देश आहे आणि तो उद्देश तुम्हाला नक्कीच कळेल, कारण ते सर्व जे आहे ते तुमच्यासाठी आहे. कारण माझा म्हणण्याचा हेतू काय आहे की आपल्या आयुष्यात प्रगतीसाठी महालक्ष्मीची साधना करणे खूप गरजेचे आहे. कारण आपल्या आयुष्यात गुरु असायलाच हवे. जसे आपण काल स्वामी महाराजांना, जे कोणी तुमच्या आयुष्यात ते जे गुरु असतील त्यांचं आपण पूजन केलं, बरोबर, तर त्याच पद्धतीने आपल्या इष्टदेवतांचं आपण पूजन करतो, धर्मकुळाचार करत असतो. त्याच पद्धतीने आपल्या ऐहिक भौतिक सुखासाठी आरोग्यासाठी, समृद्धीसाठी आपण श्रीयंत्राची सुद्धा पूजा केली पाहिजे. आणि आपल्याकडे जे पूजा असतात, आपल्याकडील ज्या धनलक्ष्मी कुंचम म्हणा किंवा इतर विविध उपासना किंवा सेवा मी तुम्हाला सांगत असते, त्या इतक्या प्रभावी असतात कारण त्याचा मागे तथ्य असतं, त्याच्या मागे काहीतरी उद्देश असतं आणि त्याचमुळे तुम्हाला मी ते सांगत असते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते कारण हा व्हिडिओ ऑलरेडी भरपूर मोठा झालेला आहे. आजच्या व्हिडिओची माहिती जी आहे ना, ती माहिती शंभर टक्के तुम्हाला पुढे जाऊन चांगल्यारीत्या एक छान पद्धतीने त्याचा उपयोग होणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याचबरोबर तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की सबस्क्राईब करून ठेवल्यानंतर पुढची जी सुंदर सुंदर माहिती येणार आहे ही तुमच्या महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. याचाच पार्ट टू असणार आहे जो खूप सुंदर आणि तुमच्यासाठी काहीतरी नवीन असणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, बेलवर क्लिक करून ठेवा, ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला यापुढे नक्की काय दडलंय ते तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर हे जर का आणायचं असेल, या सिद्धी करून प्राप्त करून घ्यायच्या असतील किंवा ह्याची साधना कशी करायची हे समजून घ्यायचं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून, ऑलवर क्लिक करून, बेलवर क्लिक करून आणि आपल्या व्हिडिओखाली श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी नमः अशी कमेंट करून सगळ्यांनी आपल्या ह्या व्हिडिओला सर्वांपर्यंत पोहोचवायचं आहे. श्री स्वामी समर्थ.